या विकास कामाच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आज विजयजी माने आणि सर्व त्यांच्या टीमनी, त्यांच्या मित्रपरिवारांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आज चांगल्या पद्धतीनं आपल्या गावामध्ये काम केलं. आज नंदूर कात्राळ रस्ता, ग्रामपंचायतचा आज कार्यालयाचं सुद्धा एक टोलेजंग ग्रामपंचायतचं कार्यालय, जेणेकरून आज मी बघून आलो, परंतु अतिशय उत्कृष्ट काम आणि सगळ्या सुविधा या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आज आपण बघतोय. गावातील ग्रामस्थ येत असताना पहिलं ग्रामपंचायत कार्यालय म्हणजे कुठं शाळा हे मोकळ्याच याच्यात होतं, मोकळं टाकलंच होतं पहिल्यांदा. परंतु आज प्रत्येक गावातल्या ग्रामस्थाला म्हणजे बसायला त्या त्या ठिकाणी काम करणारे ग्रामसेवक असतील, कर्मचारी असतील, सरपंच असणार, ग्रामपंचायतचे सदस्य असणार, या सगळ्यांना काम करण्यासाठी बसण्याची व्यवस्था आणि एक टापटीपणा येण्यासाठी, लोकांची जास्तीत जास्त कामाला गती लागण्यासाठी आज ग्रामपंचायत कार्यालय झालं. या अतिशय दुग्ध शर्करा युक्त योग आहे की आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपल्या गावाचं ग्रामपंचायत कार्यालयाचंही उद्घाटन होतंय, अनेक विकास कामांचंही उद्घाटन होतंय. त्यामध्ये आता जलजीवनमधून जवळजवळ 1 कोटी रुपये आपण दिलेले आहेत. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र सुद्धा आज आपल्या गावामध्ये होतंय, 55 लाख रुपये त्यालाही दिलेले आहेत. शिवाय कात्राळ येथे हनुमान मंदिर समोर जागेत आपण सभा मंडपाचं सुद्धा 7 लाख रुपये दिलेले आहेत. लक्ष्मी आईच्या मंदिरासमोर सुद्धा आपण 5 लाखाचं सभा मंडप दिलेलं आहे. व्यायामशाळेसाठी 10 लाख रुपये आहेत. दलित वस्तीसाठी आज तिथल्या लाईट आणि पेविंग ब्लॉक बसण्यासाठी 15 लाख रुपये त्या निमित्तानं दिलेले आहेत. अजून असे बरेच आहेत. कर्जाळ ते गबीपीर रस्ता त्याला सुद्धा 11 लाख रुपये आहेत. अल्पसंख्याक बहुल मध्ये मशिदीच्या ठिकाणी त्या ठिकाणी 15 लाख रुपये आपण पेविंग ब्लॉक बसण्यासाठी आणि पाणी पुरवठ्याच्या सुविधा करण्यासाठी या निमित्तानं आपण दिलेले आहेत. तसंच अनेक काम आहेत, कारण आता वाचून दाखवायला मी एवढी यादी आहे. जवळजवळ कर्जाळ कात्राळ या गावांना माझ्या मते हे आपलं 186 कोटीचं काम सोडून 17 ते 18 कोटी रुपये आपण या ग्रामपंचायतच्या आणि इथल्या लोकांच्या सुविधेसाठी आपण दिलेले. या एवढा निधी देत असताना सरपंचाचा कायम फॉलोअप असायचा, कारण इथं कर्जाळ कात्राळला दिलं का लगेच कागद त्याला आमची पप्पू आहेत. त्यामुळं दोघांना बरोबरीचा वाटा. आम्ही येताना गाडीतनं विषय चालू होता, काय राजू पाटील, एक दिलं का इकडे एक द्यावं लागतंय.
तर आज कामाची स्पर्धा या निमित्तानं आज व्हायला लागलेली आहे. 17 ते 18 कोटी रुपये आज जर ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून जरी रेकॉर्ड काढलं तरी आपल्या गावाला एवढा निधी, जेवढा माझ्या काळात 3 वर्षाच्या काळात निधी आलेला आहे, एवढा निधी आतापर्यंत कधी आलेला नाही. हे 17-18 कोटी सोडून सुद्धा बरेच वर्ष झालं सरपंच विजयजी माने सारखं फॉलो बसायचं, दादा काही करा, त्याचं खड्डे तरी भरा, कारण हे रस्ता मला वाटतं आपणच मुख्यमंत्री सडक योजनेतनं हा रस्ता झालेला, जुना रस्ता, त्याच्यावर कुठे खड्डे नाही आणि काय नाही. परंतु आता 186 कोटी रुपये आपल्या कर्नाटक बॉर्डर पासून त्या हुलजंती निंबोनी हा पुढे जाऊन मला वाटतं शिरसी चाळीस तोंडापर्यंत हा 186 कोटीचं काम, हा कॉन्क्रीट रस्ता होणार आहे. म्हणजे पुढच्या 20-25 वर्ष तुम्हाला या रस्त्याची कधीच आवश्यकता भासणार नाही, कारण हा रस्ता कॉन्क्रीट रस्ता होणार. गावातली सगळी कामं, पिण्याची पाण्याची कामं असतील, आज आपण बघतोय आपल्या गावात सरपंचाने आता सांगितलं की त्यांनी सुरुवातीला काम करत असताना पाण्याच्या बाबतीत कसं काम केलं. आज आपला दुष्काळी तालुका आहे, त्या दुष्काळी तालुक्यामध्ये बॉर्डरवरचं गाव असून सुद्धा आज 200, 250, 300 फुटावर पाणी आपल्याला लागतं. म्हणजे ही चांगली बाब आहे. गेली कित्येक वर्ष तुम्ही ग्रामस्थ काम करता, हे त्याचं फळ आज या ठिकाणी दुष्काळामध्ये आज मिळू लागलं. अनेक बोर आटले गेले, परंतु आपल्याला आज आपण सांगितलं की आपल्याला आपल्या गावाला एवढ्या दुष्काळात सुद्धा पिण्याच्या पाण्याची जास्त गरज भासली नाही. परंतु आज आतापर्यंत केलेलं काम आहे. मला वाटतं साठवण तलावाला सुद्धा आपण 5 कोटी रुपये दिलेले आहेत. 5 कोटीचा साठवण तलाव, 4 कोटीचा हा रस्ता, नंदूर कात्राळ हा रस्ता, अनेक विकास कामं आपल्या गावामधून आपण केलेली आहेत. आपण काम करत असताना मला या निमित्तानं सांगायचं आहे की मी राजकारणात काही वर्षापूर्वीच आलो. आज माझ्या बरोबरच ते मला वाटतं एक वर्ष सिनियर आहे तुम्ही, एक वर्ष एक दोन वर्ष अगोदर आला मामा, बरोबर आहे. परंतु त्यावेळेपासून आमचं एकदा जोडी लागली. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी.